मित्रांनो, आजकाल महाराष्ट्राच्या राजकारणात मोठे मोठे घडामोडी घडत आहेत. आज झालेल्या एक अशाच घडामोडीत रामदास आठवले यांनी आव्हाडांवर कारवाईची मागणी केलेली आहे. मित्रांनो, नेमकं काय घडलं का रामदास आठवले म्हणत आहे की जितेंद्र आव्हाडांना जेल झाली पाहिजे, त्यांना अटक झाली पाहिजे, तर यामागचं आपण जाणून घेऊया की असं त्यांनी का म्हटलेलं आहे. मित्रांनो, शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड हे आज महाडच्या क्रांतिस्तंभ या ठिकाणी गेले होते. शालेय अभ्यासक्रमातून मनुस्मृतीचा समावेश होऊ नये यासाठी या मागणीसाठी जितेंद्र आव्हाड या त्या ठिकाणी गेलेले होते. आता झालं काय की त्यांनी मनुस्मृती दहन त्या ठिकाणी केलं. यावेळी चुकीच्या पद्धतीने किंवा जाणून बुजून त्यांच्या हातातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पोस्टर फाडलं गेलं. जितेंद्र आव्हाडांच्या याच कृतीचा निषेध केला जात आहे. ही नकळत झालेली चूक आहे असं जितेंद्र आव्हाडांनी स्पष्ट केलं आहे. मात्र आव्हाडांच्या या कृतीचा विरोधकांकडून भरपूर प्रकारे निर निषेध केला जात आहे. आता यावरच रामदास आठवले म्हणाले की जितेंद्र आव्हाडांना जाब विचारणं आवश्यक आहे. जितेंद्र आव्हाड यांनी चुकीच्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो फाडून त्यांचा अपमान केला आहे. जितेंद्र आव्हाड यांचा मी निषेध करतो, यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी माझी मागणी आहे. याबाबत मी देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोलून त्यांना अटक करावी अशी मागणी करणार आहे. लवकरात लवकर त्यांच्यावर कार्यवाही व्हावी असं राज्यातील आंबेडकरी जनतेची मागणी आहे असं रामदास आठवले म्हणाले. यावर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर का नवीन असाल तर अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.